हा, ही बरी आहे.
ही मला हे टाक पिशवीमध्ये.
हम्म, छान आहे. हा ट्रिपल राईस आहे आणि हा. हाय मंडळी, welcome back to new vlog. तर हे बघा, आता मी तयार आहे. आज मी लवकर आले आहे. तर आज जरा स्कूलची पण शॉपिंग करायची आहे, थोडंसं खरेदी करायची आहे आणि पावसाळी चपला आणि छत्री घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी आता आम्ही मार्केटला चाललो आहे. तर चला आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. चला, हे बघा विचारे पण आलेत कामावरून डायरेक्ट. का हो, आज फादर्स डे. तू केलंस की नाही फादर्स डे विश?
तिच्या पहिलं.
चला, किती गर्दी आहे बघ. आज संडे आहे ना, त्याच्यामुळे एवढी गर्दी आहे. ही किती नंबर आहे? ही पाच नंबर आहे ना. बघ नऊ तुला होईल. चार नंबर बी देखाव ना. होते बघा, खा मागून बघ, होते ना. चार नंबर घालून बघ. दादा हे काढा हो, हे काढा, घे घालून बघ एक. पहिला एक घाल. त्याच्या हे बन बघितलेत ना, बरोबर आहेत का? कशा आहेत त्या बघ, खोलून बघ, साईज बघ केवढी. हा ही बरी आहे.
ही मला.
थांब ना जरा बघून दे जरी. हा लॉक वगैरे बघा त्याच्यात. तुला बघ ना कलर बघ ना छत्रीत, तुला कलर बघ तिकडे. या दादा कशा आहे?
तीनशे.
फक्त ह्या दोनशे वाले,
हे दोनशे दोनशे दोन.
तिकडे पण दोनशे वाले. लागला असत. हा अजून बघ, अजून बघ त्याच्यात. प्रचंड गर्दी आहे.
मम्मा पप्पा काय बोलतात ते मला
नाही नाही, आता ह्याच्यामध्ये अशा नको आहेत. तीन मेंदूवडा सांगितलाय ना.
बघा आता ना भूक लागले, मग नाश्त्यासाठी मेंदूवडा मागवला आहे. बघा, आपण एक एक खाऊया. हां, बस झालं, नंतर बघू.
हा बस झालं तू. नाही आवडलं तर टाकू.
चांगलं आहे ना? हां, कुठला घेते वॉच?
हेच घेऊन ये.
दुर्वा तिला वॉच बघते. ह्या पॅटर्नमध्ये हे जरा चांगले वाटतात. ह्या पॅटर्नमध्ये घे ना. तुझा पहिला असाच होता ना?
हे जुने वाटतं.
हे नको, हे असे बरोबर नाही.
हो हा मस्त.
ह्या पॅटर्न हे बघ, इथे पण आहेत. हे पण सगळे लेडीजच आहे. हे कसे?
लेडीज.
मी यातले बघ ना. हे बघ, हे पण पॅटर्न छान आहेत.
लहान छोटे ते मला नाही आवडत.
हे बघ, हे पण, हे बघ ना, पण याला डायमंड आहेत.
मला ह्याच्यातले आवडत.
हे.
हा.
ते असे झालेले आहेत ना दुर्वा?
अरे मम्मा, बिघडतात ते लगेच.
चांगले.
हा ना.
टायमिंग.
हा बघ, यातले घे ना. यातले बघ, हा एक छान आहे. असे वेगवेगळे नेहमी नेहमी तेच तेच नाही घ्यायचं. हे पण आहेत बघ, हे बघ, वेगळे पॅटर्न आहे बघ. हे बघ, छान आहेत, घे. हा बघ, किती सुंदर वाटतोय हा.
कलरच नवीन.
हा कलर पण छान आहे.
पण चालू आहे का तो?
हा बघ,
बंद आहे रे.
तुझं दाखव.
मॅम, लावून देणार आहे, तुम्ही चॉईस करा ना.
कलर बघ. आता मला आले सँडल घ्यायला पावसाळ्याचे.
ले लो इसको, थोड़ा हिल भी है, लो.
घेतले आपण. मला पण घेतले सँडल. दुर्वाचं नव्याचं झालं, माझं झालं. आता विचारांचं बघायचं. बघू आता त्यांना कुठली चॉईस होते. होतात का तुला बरोबर ते?
हम्म.
गच्च नाही ना वाटत, नंतर प्रॉब्लेम.
चालून बघ थोडी आणि बघ.
बघता शूज फिट बरोबर आहे.
बरोबर आहे.
कितीचा नंबर आहे? पाचच चालू.
तिला पाच नंबर चालतो, हिला चार नंबर.
पाचचा चालतो, सहाचा.
तिचा पाय मोठा आहे ना, माझ्या एवढा आहे.
पाचचा चालतो, सहाचा चालतो.
अजून काय? बॉक्स.
बघ जरा एक मिनटं.
हे टाक पिशवीमध्ये.
छान आहे.
चमचे देतील काय?
देतील ते पॅक करून.
अजून काय नाही. चप्पल घेतली.
चला आता आमचं घेऊन झालेलं आहे. तरी आता घाई घाई करतोय कारण पाणी येईल, साडेआठला पाणी येतं, त्यामुळे आम्ही पटकन जातो. तरी अर्ध घ्यायचं राहिलं आहे. चला घरी भेटूया आपण. फायनली आता आम्ही घरी आलो आहे. घाईघाईत आलो कारण साडेआठला पाणी येतं, त्याच्यामुळे खूप घाई केली. त्यात रिक्षा भेटत नव्हती. तर आता पाणी झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते आता काय काय घेतलंय ते. तरी अर्धच घेतलंय, त्यामुळे पण जाऊन दे. तर सगळ्यात पहिलं हे बघा, ह्या छत्र्या घेतल्यात दुर्वाला आणि नव्याला. आणि विचारांना आणि मला आहेत त्या, आम्ही दोघंजणं त्या वापरू, त्याच्यामुळे फक्त दोघींनाच घेतलेल्या आहेत. तर ह्या दोन आहेत छत्र्या. आणि त्याच्यानंतर हे सँडल घेतलेले आहेत. स्कूलमध्ये अशाच चालतात, त्याच्यामुळे दोघींना पण अशाच घेतलेल्या आहेत. हे बघ, सेम घेतलेले आहेत दोघींना पण स्कूलच्या सँडल. त्याच्यानंतर बंद कर दरवाजा, बंद कर जा ना हो. पप्पा टेरेसवर चाललेत ना. हे मला घेतलेले आहेत. काय माहीत टिकतात की नाही, मला चपला टिकत नाहीत. बघू आता घेतलेत. साडेतीनशेची आहे, बघूया आता. मेन चिखल नाही उडला पाहिजे त्याच्यासाठी. आणि मला हिलच्या जमत नाही, मला अशा फ्लॅट असतील ना त्याच जमतात. आता बघू ही किती दिवस टिकते. तर मी ह्या घेतल्या. त्याच्यानंतर हे बघा, हे नवनी घेतले तिला शूज. तिच्या वडिलांनी तिला बर्थडे गिफ्ट दिले, तर तिने तेव्हा नाही तिला घेतले, पण तिला आता घेतलेत त्यांनी. कारण सांगितलेलंच तुला मी नंतर घेईन म्हणून बर्थडे गिफ्ट. तर हे बघा हे शूज कसे आहेत सांगा, सहाशेचे. त्याच्यानंतर नोटबुक घेतलेले आहे दोनशे पेजच्या.
तिथे वरती बॅनर लिहिलेला असतो होलसेलमध्ये नोटबुक, पण काही होलसेल वगैरे काही नसतं. कारण इथे पण कटलरीच्या दुकानामध्ये सेम प्राईजमध्ये मी दुर्वाला घेतलेले एक डझन, त्या पण सहाशे रुपये डझनच होत्या. आणि ह्या पण आता घेतलेल्या आहेत त्या सहाशे रुपये डझननीच घेतलेल्या आहेत. ही लोकं फसवतात आपल्याला. आपले नगरसेवकचे फोटो बिटो लावतात आणि होलसेल म्हणून बोलतात आणि त्याच भावामध्ये देतात. तर तिला पण म्हटलं जाऊन दे, आता ती मागे लागली तर घेतले. ते हे सहाशे रुपये डझन, ते एक डझन तिला नोटबुक घेतलेले आहे. तर असं करू ह्यालाच आम्हाला किती, आम्ही कितीला निघालो, साडेसहाला निघालो ना आपण, साडेसहाला निघालो तर साडेआठला घरी आलो. म्हणजे किती वेळ गेला बघा. आणि खूप गर्दी, तरी अर्ध घ्यायचं राहिलंच, म्हणलं जाऊन दे, पाणी महत्त्वाचं आहे, नंतर बघू. तर आता बघू आता जेवणाचं काय करायचं ते बघू आता. विचारे म्हणतात की बाहेरून मागू, पण बघू आता. हा आहे बघा, ए वॉच घेतलाय. हा नऊचा ना, नऊचा, हा नऊचा वॉच आणि हा दुर्वाचा वॉच, दोघींनी वॉच पण घेतले. तर हे एवढं सगळं घेतलंय. आता बघू जेवणाचं काय आहे ते. हे बघा, ही एक एक मला तिकडनं सांगते, मम्मी हे दाखव ते दाखव. हे बघा, ही चैन नव्याने घेतलेली आहे. एवढी एवढीशा वस्तू पण किती महाग असतात, पण की पन्नास रुपये ना, पन्नास रुपयाला आहे. मुलांना घेऊन गेला ना की हे घ्या ते घ्या, ह्याच्यामध्येच आपला खर्च होतो जास्त, मग यांना घेऊन नाही जायचं. पण काय न्यावं लागतंच, मापाचा प्रश्न आहे. तर एवढं सगळं घेतलेलं आहे. तर आता बघू जेवणाचं काय. आता ते बोलतात मी चायनीज आणतोय, मला चायनीज आवडत नाही, पण बघू, कारण खूप उशीर पण झाला आहे. उद्यासाठी काही भाजी नाही घेतलेली, भाजी पण घ्यायची राहिली. असंच आलो धावत धावत पाण्यासाठी. खूप विचित्र टायमिंग आहे आमच्या इथे पाण्याचा, साडेआठला इथं. हे बघा चायनीज का आणलंय
Triple rice, chicken fry rice,
बघू, ह्याच्यात काय आहे,
hakka noodles.
एवढं कशाला आणलंय?
खाणार नाही लागणार ना, भूक लागली पोरांना. अरे ह्या वाईट
हा ट्रिपल राईस आहे आणि हा
Schezwan rice, chicken Schezwan ग्रेव्ही.
Schezwan, आणि ते काय ग्रेव्ही.
याची पिशवी दे.
मला तर यातलं काहीच आवडत नाही, मी फक्त नूडल्स खाईन खाल्ले तर.
हे उचल. उचल.
तर आज काही जेवण नाही बनवले घरी, बाहेरूनच मागवले, ते पण चायनीज. मला आवडत नाही चायनीज, मी फक्त त्यातले थोडेसे नूडल्स खाईन आणि या तिघांनाही आवडतं, त्याच्यामुळे तिघंही खातील. आता इथे दिवा बसले.
हे घे. अरे ते कशाला तू हा कशाला घेतली?
तर या सगळ्यांनी जेवायला. यांचं बघ काय चाललंय. मी घेतलाय तो,
कशाला?
भाताला हा होता त्याला ग्रेव्हीला.
तो ग्रेव्हीसाठी ठेवलेला, जाऊन दे. तर कोणाकोणाला चायनीज आवडतंय त्यांनी या सगळ्यांनी चायनीज खायला.
नाही नाही, ज्यांना चायनीज आवडतं त्यांनी लाल हा हात पाठवा आणि ज्यांना नाही आवडत त्यांनी काळा दिल पाठवा.
काय बोलतेस?
असं येतं.
काय येत नाही, हिचं ऐकू नका, काही काही बोलते. तर या सगळ्यांनी जेवायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.